रोजच्या मुंबईच्या धावपळीला कंटाळून विचार केला की थोडे दिवस गावाला जाऊन येतो, म्हणून बसची बुकिंग केली आणि सरळ गावी निघालो. बोरिवलीवरून बस निघाली आणि ठाण्याला पोहोचली. तोपर्यंत बसच्या सर्व सीट्स फुल झाल्या होत्या. मग बसने चांगलाच वेग धरला. रस्त्यामध्ये सर्वत्र हिरवंगार झालं होतं. भरीला पाऊस पण पडत होता आणि झोप कधी लागली तेच कळलं नाही. सकाळी डोळे उघडले तेव्हा मला समजलं की मी राजापूरपर्यंत पोहोचलोच आहे. आणि इथे पण पाऊस चांगलाच पडत होता. मजल दरमजल करत करत बस तळेपर्यंत पोहोचली. तिथे थोडीशी चहा पिऊन आम्ही मग पुढे निघालो. हिरव्यागार रंगाचा आस्वाद घेत जेमतेम 7-8च्या दरम्यान मी देवगडला पोहोचलो. देवगडवरून घरी जाताना रस्त्यामध्येच तारामुंबरी मिठमुंबरीचा ब्रिज लागला. तिथे उभा राहून 5 मिनिटं त्या निसर्गाचा आस्वाद घेतला.
घरी जाऊन मस्त गरम पाण्याने आंघोळ करून फ्रेश झालो. थोड्या वेळाने आईने गरमागरम नाश्ता आणून दिला आणि मग मी ठरवलं की अगोदर सर्व देवांचं दर्शन घ्यायचं. मित्राच्या बाईकवर बसून कुणकेश्वर मंदिराकडे आलो. शिवशंभूचे दर्शन करून खूपच प्रसन्न वाटत होते. मंदिरासमोर असलेल्या विशाल अरबी समुद्राच्या लाटा ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्र जप करत असल्याचा भास होत होता. कुणकेश्वरातील मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर मी थेट आलो आमच्या कुलदेवीच्या मंदिरामध्ये, म्हणजेच मुंब्रेश्वर मुंब्रादेवी या मंदिरामध्ये. सर्व देवांचे दर्शन करून झाल्यानंतर मी आलो devgad beach येथे असलेल्या पवनचक्कीजवळ. अतुलनीय निसर्ग सौंदर्य आणि फेसळणाऱ्या लाटा हे जर तुम्हाला पाहायचे असेल तर आयुष्यात तुम्हाला इथे एकदा यावंच लागेल.
बीचवर खूप फिरल्यामुळे सडसडीत भूक लागली आणि मग मी गेलो devgad डेपो इथे असलेल्या निखिल लंच होम इथे. तिथे जाऊन मस्त सुरमई थाळीवर ताव मारला. आता मी इथे करू शकलो कारण माझं नेटिव्ह प्लेसच हे आहे. पण जे आपले सबस्क्रायबर बीच लवर आणि फिश लवर आहेत पण त्यांचं नेटिव्ह इथे नाही, त्यांच्यासाठी इथे राहण्याची सर्वात जास्त चांगली सोय मी तुम्हाला दाखवणार आहे. पण त्या अगोदर हे सुद्धा माहीत असू द्या की हे बिलकुल पेड प्रमोशन नाही आहे आणि जो रिव्ह्यू मी तुम्हाला देणार आहे तो एकदम जेन्युइन रिव्ह्यू आहे. जेव्हा आमचे गावचे घर बनण्याच्या प्रोसेसमध्ये होते तेव्हा आम्हाला खूप वेळा मुंबईवरून इथे यावे लागायचे. तेव्हा मी माझ्या फॅमिलीला घेऊन इथेच स्टे करायचो आणि इथे खरंच मला फिलिंग गुड वाटलं. हॉटेलचं नाव आहे हॉटेल आराध्या क्राऊन आणि हे हॉटेल आहे devgad जामसंडे रोडवर असलेल्या निखिल लंच होमच्या जवळच. सुरुवात पार्किंगपासूनच करूया. जर तुम्ही स्वतःची फोर व्हीलर घेऊन इथे येत आहे तर इथे पार्किंगची उत्तम सोय केलेली आहे. तुमच्यासोबत कोणी सिनियर सिटीजन असल्यास त्यांच्यासाठी लिफ्टची सोय देखील इथे केलेली आहे.
हॅलो, नमस्कार सर. तुम्ही सांगू शकता तुमच्या हॉटेलचं पूर्ण नाव आणि एक्झॅक्टली कुठे आहे तुमचं हॉटेल आहे?
आपलं हॉटेल हे devgadमध्ये आहे, मेन devgad सिटीमध्ये. हॉटेलचं नाव आहे आराध्य क्राऊन.
ठीक आहे. आणि लँडमार्क वगैरे आहे का काही?
लँडमार्क आपला आहे ST devgad ST डेपोच्या समोर, तिथून अराउंड 5 मिनटं लागतील तुम्हाला, वॉकेबल डिस्टन्स.
ओके, ठीक.
आणि मेन म्हणजे निखिल लंच होम त्याच्या बॅक साईडला आहे.
ओके, म्हणजे निखिल लंच होम आणि devgad डेपो हे दोन लँडमार्क आहे.
हां, लँडमार्क आहे.
आणि काय काय फॅसिलिटी आहे तुमच्या हॉटेलमध्ये?
आपल्याकडे टोटल 38 रूम आहेत. आपल्याकडे सर्व प्रकारचे रूम आहेत, AC, non AC. जसं बघायला गेलं तर डबल ऑक्युपन्सी आहे, ट्रिपल ऑक्युपन्सी आहे, 4 बेड आहे, 6 बेड आहे.
ओके. ओके, म्हणजे ज्याची जी रिक्वायरमेंट जी जी असेल त्या त्या हिशोबाने तुम्ही रूम वगैरे देता. ठीक आहे. आणि म्हणजे अजून काय फॅसिलिटीज आहे तुमच्याकडे? इंटरनेट वगैरे काही आहे का?
आपल्याकडे वायफाय आहे, गरम पाणी 24 तास असतं आपल्याकडे. आणि लिफ्ट आपलं बॅकअप पूर्ण आहे, जनरेटर बॅकअप आहे, इन्व्हर्टर बॅकअप आहे. लाईट गेली तरी काय प्रॉब्लेम नाही आपल्या इथे.
ओके, म्हणजे कोण ओल्ड सिनियर सिटीजन असेल किंवा कोण हँडिकॅप असेल तर ते लोक लिफ्टने वगैरे वरचा करू शकतात.
कधी पण यूज करू शकतात लिफ्ट.
ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही.
ओके, आता आपण कुठल्या रूममध्ये उभे आहेत सर?
हा आपला आहे AC 6 bedroom.
Okay.
याच्यामध्ये तुम्हाला डबल बाथरूम आहे, डबल AC आहे
ओके, ठीक आहे.
आणि रूम हा स्पेशियस आहे, मोठा आहे रूम आपला हॉटेलमध्ये.
ठीक आहे, ठीक आहे.
जसं कोण ग्रुप आला तर ग्रुपला स्टे करायला, एकत्र राहण्यासाठी ते मजेशीर आहे.
म्हणजे ग्रुप आणि मोठी फॅमिली वगैरे असेल तर.
फॅमिली आली तर एकत्र राहू शकतात.
ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे.
आणि आपल्याकडे 24 तास असतं, 24 आवर्स गरम पाणी असतं.
24 तास 24 आवर गरम पाणी असतं. ठीक आहे, that's great. ठीक आहे. किती बेडचं रूम आहे हा?
हा ट्रिपल बेड आहे, 3 माणसांसाठी आहे.
ओके.
त्याच्यामध्ये पण आपल्या फॅसिलिटी जे आहेत, AC room आहे, 24 आवर्स पाणी आहे, गरम पाणी, वायफाय आहे, बॅकअप आहे पूर्ण.
ओके, ठीक आहे. Okay, that's great. हा किती बेडचा आहे?
हा आपला रूम 4 बेड आहे, 4 माणसासाठी आहे हा. बाकीचे फॅसिलिटीज आपल्या आहेत त्या सर्व अवेलेबल आहेत. हा AC room 4 bed,
okay, ठीक आहे. इथे पण 24 आवर गरम पाणी वगैरे.
इथे पण 24 आवर्स गरम पाणी, वायफाय, बॅकअप सर्व.
ठीक आहे, ठीक आहे. ओके, हे कपलसाठी आहे का?
हे कपलसाठी डबल ऑक्युपन्सी 2 पर्सनसाठी.
ओके.
त्याच्यामध्ये एक असं आहे की आपल्या डबल ऑक्युपन्सीला तुम्हाला प्रत्येक रूमला गॅलरी येणार, प्रत्येक रूमला गॅलरी आहे. बाकी फॅसिलिटीज आहेत त्या सर्व आहेत, वायफाय, 24 आवर्स hot water.
सेम. ठीक आहे. आता मला सांगा भाऊ, हे म्हणजे जे चार्जेस आहेत ते एक्झॅक्टली कसे आहेत इकडे आपल्या इकडे?
आपले चार्जेस असे आहेत की डबल ऑक्युपन्सी जर 2 पर्सन असेल तर आपला ACमध्ये 2200 आहे, जर तिघं जण असतील 3 पर्सनचा 2500 आहे, 4 बेडमध्ये घेतलात तर 3000 रुपये आहे आणि जर 6 बेड घेतला तर तुम्हाला 5000 रुपये आहेत.
ओके.
हे आपले नॉर्मल
तर आपला कोण सबस्क्रायबर वगैरे कोण आला तर त्यांना तुम्ही थोडाफार डिस्काउंट वगैरे करा.
डिस्काउंट असतं, season wise up and down rate असतो थोडाफार.
ठीक आहे, ठीक आहे, चला हरकत नाही. Thank you very much, खूप खूप धन्यवाद.
Welcome sir.
तर माझ्या बीच लवर आणि फिश लवर मित्रांनो, जर तुम्ही इथे devgadला कधी येण्याची प्लॅनिंग करताय तर इथल्या सर्व स्पॉटना नक्की भेट द्या आणि मी दाखवलेलं हॉटेल नक्की ट्राय करून पहा. पुढच्या व्हिडिओपर्यंत तुमचा मित्र तुमचा निरोप घेतो. धन्यवाद.